आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड या ठिकाणी अजिंठा डोंगर रांगेतील आदिवासी बांधवांचं एक दिवसही धरणे आंदोलन चालू आहे जाणून घ्या त्यांच्याकडून प्रमुख मागण्या काय आहेत सर काय मागण्या सर तुमच्या प्रमुख मागण्या हे बघा या फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आज जे आम्ही बघतोय आणि जे आम्हाला आम्ही अनुभवतोय म्हणजे हा एवढा मोठा अन्याय होतोय आज या आदिवासी जमातीवर मुख्यतः या संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये जे की तालुके शिल्लोड तालुका सोयगाव तालुका कन्नड तालुका इकडं भोकरदान तालुका जाफरबाद तालुका ह्या अजिंठा डोंगरपट्ट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासीचा इतिहास आहे पण हा इतिहास शासनाला कळत नाही म्हणजे आज जर आम्ही बघितलं पासून, की एकोणासशे शहात्तरपासून आमच्याकडं जातीचे दाखले आहेत आणि जातीचे दाखले की थोड्या प्रमाणामध्ये नाही आहे तर ते मला वाटतं जवळपास ह्या दोन जिल्ह्यांमध्ये एक लाखाच्यावर दाखले आम्हाला मिळालेले कोळी महादेव आणि कोळी मल्हार आणि दोन हजार अकरापर्यंत ही जी जात पडताळणी समिती ही चौकशी आणती व्हॅलिडिटी पण देत होती दोन हजार अकरापर्यंत दोन हजार अकरापासनं या समितीनं काही ज्या शासनावर जे काही दबाव आणणारे आम आमदार लोक आहे बरोबर आहे ना यांच्या दबावाखाली येऊन दोन हजार अकरापासून पूर्णतः व्हॅलिडिटी बंद केली म्हणजे आता दोन हजार अकरापासून आतापर्यंत व्हॅलिडिटी भेटत नाही आहे परंतु दोन हजार अकरापासून हा जो समाज आहे ही जी जमात आहे जात पाळत जात पाळताळणीसाठी हायकोर्टामध्ये जातात आणि हायकोर्ट दोन हजार अकरापासून आतापर्यंत कंटिन्यू व्हॅलिडिटी देतं हायकोर्टानं कुठेही व्हॅलिडिटी नाकारलेली नाहीये पण समिती ना सम... का का नाकारण्याचं कारण काय समितीचं नाकारण्याचं कारण असं आहे की सत्ताधाऱ्यांचं प्रेशर आहे समितीवर कशा प्रकारे कशा प्रकारे म्हणजे आता जर आपण बघितलं तर सत्तेमध्ये काही आदिवासी आमदार पण आहेत निवडून आलेले बरोबर आहे ना आणि ते वेगळ्या भागात भागातले ह्या भागातला कुठ कोणताही आदिवासी आमदार सत्तेमध्ये नाही आहे ज्याला आपण सत्तेचा सभागृह म्हणतो तिथं कोणताही आमदार नाही आहे लोकप्रतिनिधी नाही आणि जे काही इकडचे लोकप्रतिनिधी असतील यांना सगळं माहिती आहे इथला इतिहास माहिती आहे सगळं मतदान घेतात त्यांना माहिती आहे कोळी महादेव कोळी मल्हार किती वर्षापासून मतदान करतात काय करतात सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या जाणीवपूर्वक हे लोक टाळाटाळा करण्याचे प्रयत्न करतात आमचं आजपर्यंत लोकप्रतिनिधींनाही हेच म्हणणं आहे की लोकप्रतिनिधींना हा विषय तिकडं मांडला पाहिजे पण लोकमत लोकप्रतिनिधीला मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली होती त्यावेळेस की तोड तोडगा निघाला का नाही आता तिथं काय झालं होतं की मागं एक महिन्याभरापूर्वी मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक लावली होती तिथे या विरोधी आमदार लोकांनी गोंधळ घातला त्यांचं काय म्हणण्याचं कारण का त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे इकडचा जो आदिवासी आहे अजिंठा डोंगर पाट्यातला म्हणा किंवा संभाजीनगर जालना जिल्हा वगैरे ह्या भागातले जे आहे हे बोगस आहेत बोगस कसे आहे बोगस नाही होऊ शकत ना बोगस जर असते तर हायकोर्टानं व्हॅलिडिटी दिली असती का हे शासनाला कळत नाही का हे शासनाला सगळं कळतं कळत नाही असा भाग नाही आहे पण शासनचं म्हणजे शासन तुमचं म्हणणे शासन, तुम शासन जाणून बुजून असं दुर्लक्ष करत बुजून जाणून बुजून म्हणजे बघा दोन हजार अकरापासून व्हॅलिडिटी पूर्णपणे या समितीनं बंद केली हे जे ये ये आयुक्त येतात समितीला हे आयुक्त यांची सगळी पावर वापरतात बरोबर आहे ना त्यांना पावर आहे आणि वेगळे वेगळे कारणं पुढं करून कोणताही प्रस्ताव केलेला असेल समितीला व्हॅलिडिटीसाठी त्याच्यामध्ये दे काहीतरी तुरटी दाखवायच्या आणि तो प्रस्ताव फेटाळायचा आणि इन व्हॅलिड करायचं इन व्हॅलिड झालेलं प्रकरण हायकोर्टामध्ये जर व्हॅलिड होतं हां तर हे जाणीवपूर्वक चालू आहे सगळं बरोबर आहे ना आणि याच्यामुळं हा जो गरीब दुबळा जो वर्ग आहे जो मोलमजुरी करतो ज्याच्याकडं कर आज आज बघा इथं एवढे लोक आले इथं म्हणजे लाखोंना लोक येऊ शकतात पण आज जर इथं लोकं आले तर उद्या संध्याकाळी खायची परेशानी लोकांची सगळ्या लोकांना कामाला जावं लागतं रोजमरुरी मजुरीला जावं लागतं तर त्याचा उदरनिर्वाह चालतो म्हणजे अशी परिस्थिती असताना ह्या ह्या गरीब जमातीवर सगळं काही असताना एवढे लाखोचे पुरावे असताना कोर्टाच्या व्हॅलिडिटी असताना शासन देत नाही म्हणजे हा हा अन्यायचे ना जर आम्ही खरोखर बोगस असतो तर हायकोर्टाने व्हॅलिडिटी दिलीच नसती हे किती मोठं उदाहरण आहे म्हणजे शासनाला कळत नाही का कळतं शासनाला पण मुद्दाम काय म्हणतो ना आपण सत्य पुढे शानपण चालत नाही हां हा प्रकार आहे ज्याची सत्ता आपण म्हणतो ना जिसकी लाठी उसकी भैस हां तसला प्रकार आहे आणि हा फार मोठा अत्याचार आहे हे आता तर छोटा एक एक दिवसीय आंदोलन आहे बरोबर आहे ना पण मी म्हणतो भविष्यामध्ये हे आंदोलन खूप मोठं होणार आहे ही तर सुरुवात आहे आणि आम्ही आमचा अधिकार सोडणार नाही कधीच आम्ही हायकोर्टापर्यंत चालू आहे मला तरी वाटतं की कमीत कमी पंचवीस हजार व्हॅलिडिटी हायकोर्टाने दिल्या दोन हजार अकरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत मग त्या खोट्या आहे का कालिडिटी जातो दिली ती हायकोर्टातून जे व्हॅलिडिटी भेटती ही पण चौकशी अंति भेटती त्याची पूर्ण चौकशी होती हायकोर्ट म्हणजे काय काही अशी तशी हे नाही आहे एक न्याय प्रक्रिया आहे आणि हायकोर्ट म्हणजे त्याला काय चॅलेंज नाही आहे जर हायकोर्ट जर आमच्या पुराव्याच्या चौकशी आणती जर आम्हाला व्हॅलिडिटी देतं हां जर हे खरं हे सिद्ध करतं तर हे समितीनं बघायला पाहिजे नाही का पण हे समितीला जे आयुक्त येतात यांच्यावर वरतून बोलणं यांना प्रेशर असतं काही जरी झालं तुमच्यावर कारवाया हो का तुमच्यावर कोर्टानं तुम्हाला दंड करो का काही करो त्याच्या बॉसनी सांगितलं ना आयुक्ताच्या तर आयुक्ताला त्याच्या बॉसचं ऐकायचं आहे जनतेचं नाही ऐकायचं आयुक्त फक्त त्याच्या वातचा ऐकतो हा विषय आता